तयारीला लागा. तुम्ही 15 म्हणलात पण 15 नाही, त्याचं कारण बी सांगतो. बघा, आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, 18 त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही आता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले, हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य, मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी. हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघा, आता शांततेने ऐका. आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या, पटापट कापस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे 15 दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढी ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार.
मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला. हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आत्ता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पोपट जायचं डांबराने चट्टीत थोड थेट मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार, मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतं आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं. जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जातो, तो जर जाळपोळीचा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. ते रस्ता करा रे त्यांना, रस्ता करा त्यांना, दुखतंय वाटतं, अँब्युलन्स इकडे उजव्या हाताला आंब्याच्या दिशेनं अँब्युलन्सला आणा. चलत आले ते स्वतः चलत आले, पण तब्येत खराब वाटतं, बाकीचे खाली बसा रे, त्यांना रस्ता करा, बाकीचे उभा राहू नका, त्यांना जाऊ द्या. अँब्युलन्स या आंब्याकडे व्यासपीठाच्या उजव्या हाताला आणा. मग लय बारीक ध्यान असतं भाऊ, उगाच समाजाला मायबाप नाही मानलं. हा मायबाप हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. सरकार आणि ते पोलीस बघतील. आपल्या माणसाकडून कुठलाही जाळपोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची. किंवा तयार करा, सगळं सगळं घ्या. बऱ्याच दिवस माघारी यायचं नाही, कोणाचं बंद पडून तिकडं काही होऊ. त्याने फक्त आपली संडासची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी, कारण आम्ही जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त येणार आहे, थोडे तितके नाही. मराठे घरी राहत नसते. आणि मी मुंबईला निघालो. जर तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं बांधवांनो, आता शेवटाकडे आहेत आपण, म्हणजे संपला आपला, आता संपत आले सभा. मराठ्यांच्या लेकराला नोटिसा दिल्या, त्या लेकराला उघडं पडून देऊ नका, माय बाप म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहा. जर एखाद्या पोराला धरून नेला आणि जर अटक केली, पुऱ्या जिल्ह्याने उठायचं आणि त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं सगळ्यांनी.
दगड नाही, धोंडा नाही, काही नाही, काही नाही, नुसती मांडी घालून बसायचं जायचं. काय म्हणायचं माहितीये का? पोलीस निरीक्षक साहेब, पोरग सोडा म्हणायचंच नाही. तिथं जायचं आणि मांडी घालून बसायचं, म्हणून मला भूक लागली. 4-5 लाखाला जर एक वडापाव बी द्यायचं म्हणलं तर मेलच ते वडेपाव आणून खायचं आणि रेटून 3 टाइम तिथंच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दे, एवढंच म्हणायचं. हे आपल्याला खेटा ठरवलं नाही यांनी. मग मराठे बी काय असते ते आता बघा तुम्ही. आता 20 जानेवारीला फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणारे, बारकाईने लक्ष ठेवा. कुणाला उद्रेक करू द्यायचा नाही, आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की. आणि तुम्हालाही सांगतो, हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही त्यांच्यात. या पोलिसाचा दोष नाही हो, ते 2-4 जण तिथं आहेत का, 4-5 जण आहेत, ते मुद्दाम अंदाजा बघत आहेत. नाव मला माहिती आहेत बरं का, मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे. त्यांना तर आयुष्यभर गुलाल लागू देऊ नका, आयुष्यभर. त्यांचं नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण. या चंपावती नगरीतून आणखी एक घोषणा करतो, मराठा समाजाचे आमदार, खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरीतून जाहीर मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा. हीच योग्य वेळ आहे तुम्हाला मराठ्यांना साथ देण्याची. जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा नाही राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील. सगळ्यांनी ताकदीने मदतीला या, त्यांच्या मदतीला सगळे यायला लागले, तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या. आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून, नसता पुढच्या काळात त्याला दारात सुद्धा उभा करायचं नाही. यामध्ये आणखी दुसरी घोषणा करतो, या बीडमध्ये उसळलेला हा जनसागर.